Hello friends, Sayali Boutique तुमचं खूप खूप नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आईचं ऑपरेशनसाठी जाणं माझ्यासाठी खूप गरजेचं होतं आणि त्याचबरोबर क्लायंटचे कपडे वेळेवर देणंही तितकंच महत्त्वाचं होतं. जी मुलगी माझ्याकडे ड्रेस टाकायला आली होती ती डॉक्टरांची मुलगी होती आणि तिच्या बर्थडेसाठी ती खूप एक्सायटेड होती. छान शिवा हां, असं म्हणत ती मला सांगून गेली. नंतर तिचा मला कॉल आला आणि म्हणाली, माझा 29ला बर्थडे आहे. मी तिला सांगितलं, मी 28ला घरी येते आणि तुमचा ड्रेस नक्की तयार करून देईल. जेव्हा मी घरी आले तेव्हा मी पिस्ता कलरचा सुंदर फॅब्रिकवर वन पीस शिवायला घेतला. तो ड्रेस खूप छान तयार झाला. संध्याकाळी जेव्हा ती मुलगी ड्रेस घ्यायला आली, तिने तो ट्राय केला आणि तिच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो पाहून माझ्या मेहनतीचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. तर अशा सुंदर अनुभवामुळे कामाची खरी मजा वाटते आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही तयार राहा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.